पखवाजानं पखवाज वाजवला हा उपकार नाही. गायकानं चाल म्हटली हा उपकार नाही. कीर्तनकारानं कीर्तन केलं हा उपकार नाही. पण संतांनी तुम्हाला चांगलं वागायचं शिकवलं हा उपकार. मुलगा नोकरीला लागला हे कर्तव्य आहे, उपकार नाही. मुलगा नोकरीला लावला हे कर्तव्य आहे, पण त्या मुलाला चांगलं वागायचं शिकवलं हा त्या मुलावर बापाने केलेला उपकार आहे. इथं दोन शब्दाचा जरा घोटाळा आहे. उपकार वेगळा आहे, उपकार वेगळा आहे आणि कर्तव्य आणि कर्म वेगळा आहे. मुलगी चांगल्या घरात दिली हे बापाचं कर्तव्य आहे, पण त्या मुलीला आईनं चांगले संस्कार लावले हा त्या मुलीवर आईनं केलेला उपकार आहे. इथं उपकार आहे. तसं संतांचा या जगावर उपकार आहे.
येथे उपकार झाले.
प्रश्न माझा असा होता, थोडं किचकट कीर्तन आहे. थोडा प्रश्न माझा असा होता की तुकाराम महाराजांनी ह्या जगाला उपदेश का केला? त्याचं उत्तर असं आहे, तुकाराम महाराजांचं येणंच त्याच्यासाठी आहे, येणं त्याच्यासाठी आहे आणि त्यासाठी आलं त्यांनी ते काम केलं. उपकार नाही, उपकार नाही. जसं वाक्य बारीक ऐका, जास्त संपत्ती कमावणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे. शब्द जरा बारीक ऐका. पोरांची लायकी नसताना पोरांना इस्टेट कमवून ठेवणं हा बापाचा मूर्खपणा. जरा बारीक वाक्य ऐका. जास्त संपत्ती कमावणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे. घर आपण बांधायचं, गाडी आपण घ्यायची, बंगला आपण बांधायचा, विहीर आपण खोदायची, पाईपलाईन आपण करायची, त्याचं शिक्षण आपण करायचं, त्याचं लग्नही आपण करायचं, मग त्याने करायचं काय?
त्यानं काहीच करायचं नाही, फक्त आपल्याला नातू दाखवायचा बस. त्याला कामच शिल्लक नाही ना काही. आणि तो नातू घेऊन आपण गल्लीत हिंडायचं, हा आपला पुरस्कार. परत वाक्य नीट ऐका. जास्त संपत्ती कमवणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? वाक्य थोडे जड आहे समजायला, ताण पडेल डोक्याला, पण फिट करा. पुन्हा उलट फिरवतो थोडा. जी व्यक्ती ज्या कामाला आली त्याने ते काम केलं पाहिजे. आता आपण मला सुरुवात करायची. थोडे किचकट मुद्दे अभंगातले, समजायला थोडे जड जातील. संपत्ती ही प्रयत्नाने मिळते आणि प्रारब्धाने मिळते. दोन्ही शब्द नीट ऐका. संपत्ती प्रयत्नाने मिळते. धावपळ करून पैसा मिळणारच नाही. आणि धावपळ करून जर पैसा मिळत असता तर कुत्र्या इतकं श्रीमंत कोणीच नसतं. कसंही केलं तर कुत्रं 20 किलोमीटर हलक्या हाती हिंडत आहे दिवसभर. कुत्र्याच्या शिंकीला जर मीटर बसवलं तर तासात बॅटरी उतरत, चार्जिंग. मग आता कुत्रं धावपळ करतंय पण त्याला मिळत नाही. म्हणून माणसाने धावपळ करून इस्टेट मिळते हे चुकीचं आहे. प्रयत्न करून आणि प्रारब्धाने मिळते हे सत्य.
अन्न मान धन हेत.
बस, आता लागलाय करंट तुम्हाला. आपण आता करंट लागला पाहिजे, मग त्याला मजा येते. आणि कीर्तन बाहेर नाही गेलं पाहिजे, कीर्तन आत गेलं पाहिजे. त्याला.